क्रांतीनगर उंटवाडी येथील खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपी बारा तासात क्राईम ब्रांच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिजवान काझी, गणेश भावसार, शुभम मिरके व अरुण वळवी यांनी लक्ष्मण गारे यासोबत कोणत्या तरी कारणाने भांडण करून त्यास सप्तशृंगी मंदिराजवळ उंटवाडी रोड नाशिक येथून स्कूटीवर बळजबरीने बसवून उंटवाडी ते मिलिंद नगर रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागील बाजूस लावून असलेल्या कंपाऊंडच्या भिंतीलगत मोकळ्या जागेत नेत डोक्यात दगड मारून जीवे ठार मारल्याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार क्राईम ब्रांच युनिट एकचे पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काटे यांना मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण गारे यांच्या खुनातील आरोपी शुभम मिरके, अरुण वळवी, रिजवान काझी यांना फुलेनगर पेट्रोल पंचवटी येथून ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली. त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाई करता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिटचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मारकड, विशाल काठे, विशाल देवरे, प्रदीप मसदे, शरद सोनवणे, नझीम खान पठाण, योगराज गायकवाड, देविदास ठाकरे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, राम बर्डे, सकराम पवार, समाधान पवार, अनुजय येवले आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.